बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये।
हे विशेष माझे 31 वर्ष नोकरीमध्ये गेले. मी एका कॉलेजला प्रिन्सिपल होतो, रिटायर्ड झालो आणि की गुरुचा मान राखणे संदेश देतो आणि सरांना परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि
बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी।
माझ्यातर्फे वारकरी सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे वारकरी सर एक चांगले, खूप चांगले मित्र आहेत, तुमचे खूप चांगले गुरु आहेत आणि माझे मार्गदर्शक आहेत. असे त्यांना 51 वर्ष आज सुरू झालेलं आहे. भविष्यात त्यांनी अशी तरक्की करो आणि सर्व मुलांना यशाच्या शिखरावर नेऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. एवढं बोलून माझी
श्री वारकरीजी यांच्या जन्मदिनानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो माझ्या परिवारातर्फे आणि कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत आणि शिक्षक वर्ग आहे यांच्यातर्फे सुद्धा त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल ये मेरी है
शतकपूर्ती पाहिजे, शतकपूर्ती अशी डॅशिंग हे उत्तरोत्तर प्रगतीचा जो शिखर आहे तो तुम्ही गाठो, ही सदिच्छा या प्रसंगी देतो. आणि शतकपूर्तीकडे आपली वाटचाल आज चांगल्या पद्धतीनं हो. हा, सोबत आम्ही तर राहू, काही शंकाच नाही. ठीक आहे.
आमच्या ग्रुपचे कृष्ण कन्हैया, आमच्या उद्योग क्षेत्रातील सहकारी, आमचे मित्र आणि या वाढदिवसानिमित्त आमच्या सहकारी जीवाभावाच्या मित्राला, जीवाभावाच्या मित्राला या निमित्त.
वारकरी सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे यशाचं शिखर त्यांनी उच्चतम गाठावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you.